जय गोमाता. नमस्कार मंडळी, मी PRASSHANT Pendari, मुक्काम पोस्ट दाभोळ, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आपण पाहत आहात की गाई चरवण्यासाठी आम्ही आता जंगलामध्ये आलेलो आहोत. सकाळची वेळ आहे, वातावरण सुद्धा खूप प्रसन्न आहे आणि आपल्याला माहितीच आहे की गाईला आपण गोमाता म्हणतो, कारण आजच्या घडीला मी असं मानतो की ज्या माणसाकडे गायी आहेत तो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणला गेला पाहिजे. कारण मंडळी, जगातील अशी कोणतीही समस्या नाही आहे ज्या समस्येचं समाधान हे गायीपाशी नाही आहे. जगामध्ये असा कोणताही आजार नाही आहे ज्या आजारापासून जर का तुम्हाला सुटकारा हवा असेल तर त्याचं उत्तर हे गायीकडे नाही आहे. कारण मी जेवढा अभ्यास वगैरे केलेला आहे ज्योतिषशास्त्राचा, इंटरनॅशनल स्कूल ऑफ ॲस्ट्रॉलॉजी, परंतु मंडळी जे मोठे मोठे ज्योतिषी आहेत ते आपल्याला जो काही सल्ला देतात त्या सल्ल्यामध्ये नंबर 1चा सल्ला हाच असतो की जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही गायीची सेवाही करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट माहितीच असेल की ज्यावेळी गाय जंगलामध्ये येते त्यावेळी ती आता हे गवत वगैरे बघता की हे सुकलेलं गवत आहे, परंतु गाईचं जे काही खाद्य आहे ते औषधी झाडपाला आहे आणि म्हणूनच औषधी झाडपाला खाल्ल्यामुळे तेच दूध आपण प्राशन करतो, तेच गोमूत्र आपण प्राशन करतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या अंगामध्ये जरी कोणताही आजार असेल तरी तो आजार पूर्णपणे नष्ट होऊ शकतो. ज्या पद्धतीने मी आपल्याला सांगितले की ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक समस्येचं निराकरण हे गाईचं आहे. जसं जर का तुम्हाला काही आजार वगैरे असतील तर आपण गाईच्या समोर आपल्याला जायला सांगतात, गाईची सेवा करायला सांगतात. याच्यामागे उद्दिष्ट हा असतो की गाय ज्यावेळी तुमच्याकडे पाहते त्यावेळी तिला समजतं की तुम्हाला कोणता आजार झालेला आहे. गाईच्या डोळ्यात ज्यावेळी तुम्ही बघता त्यावेळी गाईला व्यवस्थित समजतं की तुम्हाला कोणता आजार हा झालेला आहे. आणि ज्यावेळी गाय अशी जंगलामध्ये येते त्यावेळी गाय त्या औषधी वनस्पती खाते ज्या आपल्याला सुद्धा माहीत नसतात. आणि ह्या औषधी वनस्पती खाल्ल्यामुळे गाय ज्यावेळी दूध आणि गोमूत्र देते त्या दुधामार्फत आणि गोमूत्रामार्फत त्या आजाराचं निराकरण हे होत असतं.